नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी, आज अ, चिखली चिखली कारूळ फाटा जो आपण बोलतो, त्या चिखली ग्रामस्थांनी आज अ, नांगरणी स्पर्धेचं आयोजन केलं आहे. तर अ, मंडळी, आपण तिथंच चाललो आहे आणि खरंच आजच्या घडीला म्हणजे बोललात ना तर कोकणात ट्रेंडिंगला जे जास्त ट्रेंडिंगला आहे ना ती बैलगाडा शर्यत आणि नांगरणी स्पर्धा. तर खरंच एका अर्थाने एवढाच आनंद वाटतोय ना की कुठेतरी आपला अ, शेतकरी म्हणजे बैल विकून आपली शेती बंद करून मुंबई पुणे या शहरामध्ये स्थायिक झाला होता. तर मंडळी, तोच शेतकरी आज अ, पुन्हा रूपी आपल्या शेतीकडे वळतोय. कारण कसं आहे तर आपल्या कोकणामध्ये आता ज्या ग- आपल्या ट्रेंडिंग चालू आहे शर्यतीचं, म्हणजे बैलगाडी शर्यत किंवा नांगरणी स्पर्धा, तर त्या उद्देशाने आहे ना पुन्हा रूपी आपला ज्याने बैल विकलेले तो शेतकरी आपला बैल वगैरे घेऊन पुन्हा रूपी त्या शेतीकडे पण वळला आणि या स्पर्धेकडे पण. या स्पर्धेचा एवढा इतका फायदा आहे ना की जबरदस्त, कारण शेतकरी आपला जो कुठेतरी अ, बैल विकून संसार बंद करून आपल्या शहरा ठिकाणी स्थायिक झाला होता, तो आज शेतकरी तोच बैल घेऊन पुन्हा रूपी आपल्या शेतीकडे वळत आहेत. तर मंडळी, हा उपक्रम खरंच छान आहे. तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण निघूया आपल्या शर्यतीकडे. चला, तिथे जाऊनच भेटतो. चला मंडळी, बघू शकता एवढी जी गर्दी लागली ना ही फक्त आपल्या कोकणात आहे ना आपल्या बैलगाडा शर्यत आणि अ, जो आपला नांगरणी स्पर्धा असते ना तर अ, त्या स्पर्धेसाठीच असते. तर अजूनही तिकडे खूप अशी गर्दी आहे आणि खालपर्यंत पूर्ण रांगाच रांग आहेत. तर अ, समोर आपला मैदान आहे, त्या मैदानात जाऊनच आपण बघूया.
लांडा बघा कसा पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढव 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 वाढव, घे बाहेरच्या लागली. अतिशय जबरदस्त जबरदस्त, फिरो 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 फिरो, आला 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 आला. हा ड्रायव्हर पण बघा कसा टेलूक टेलूक जबरदस्त उड्या मारतोय. अप्रतिम सोळा त्रेपन्न, अतिशय सुंदर. जरा फिरायला लांब गेला नसता तर अजून जवळ आला असता, हरकत नाही. सोडा लवकर. चिट्टी वाजली, जोडी सुटली आणि पुढे पुढे वाढो वाढो वाढो, जाऊ दे जरा, जाऊ दे. आता आता आतला बैलानं गती घेतली, बाहेरच्या कमी पडतोय. पुढे पुढे पुढे. हा नागरिक काय करतोय असा? अरे ढंगाव पिचाव ढंगाव पिचाव बाबा. ए बैल चावावर होता पण नांगऱ्याला काहीतरी लागला वाटतं पायाला. असा काय करतोय तू? नाही नाही दादा, मी नेहमी सांगत असतो की हा खेळ फक्त बैलांचा नाही आहे, हा खेळ त्या बैलाच्या पाठीमागनं धावणाऱ्या ड्रायव्हरचा सुद्धा आहे. ज्याच्या पायामध्ये रोग आहे, ज्याच्या अंगामध्ये धमक आहे आणि ज्याच्या मनगटात ताकद आहे, तोच बैलाच्या पाठीमागनं धावू शकतो. गुटखा खाणारा आणि दारू पिणाऱ्याचं हे काम नाही. अतिशय सुंदर जोडी सुटली बघा या ठिकाणी. चिखलीकरांचा राजा आणि सुंदर सुताव ड्रायव्हर जोडी पळवतो. अतिशय वेगाची जोडी आहे. अरे फिरे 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 फिरे, दुर्दैव जोडी अतिशय जबरदस्त वेगात पळतोय बघा. ज्या छब्यानं छकड्यामध्ये अनेक मैदानं गाजवली तो सावर्डेकर मास्तरांचा छब्या. काय झालं, बैल परतानावर फिरतच नाही. सोमा भारी पडला छब्याला. मास्तर मास्तर छब्या मेरिट मध्ये आला असता, पण हा इकडे तुम्ही आठवी फोर उजव्या बाजूच्या छब्या जो छकड्याला सुद्धा जबरदस्त पळतो, पण सोम्या काय फिरला नाही. आणि सत्तावीस एक्क्याऐंशी वर जोडी. चल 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 चल, दुर्दैव जोडी बाद. राजू लाड सारखा ड्रायव्हर या ठिकाणी बाद होतोय. वेगाची जोडी आहे, साहिल चाळके ड्रायव्हर असणार आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली सुद्धा आणि झेंडा लागला. दुर्दैव, पाच सेकंदात जोडी गेली होती बाहेर. जोडी बाद. आवरा त्यांना आवरा. पाच सेकंदात अर्ध अंतर पार होणार आहे. जोडी सुटली बघा. भाई देवगरकर अतिशय सुंदर जोडी पळवतोय. अप्रतिम वेगाची जोडी आहे. तामन अरे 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 अरे, परतान का होत नाही, परतान का होत नाही. हा, आवरा आवरा, जुपान सोड बैलाचा, जुपान सोड लगेच. जोडी बकासूर तीस तारखेला वाडा वेसराडच्या मैदानावर सेलिब्रिटी म्हणून येणार आहे. जोडी आली. पाटपन्हाळेकरांचा राजा आणि बकासूर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. हा पाटपन्हाळ्यातला बकासूर आहे. झेंड्यात याला जोडी बाद. निहार धावडे या जोडीचा ड्रायव्हर आहे. शिट्टी वाजले, बघूया मिरवणेकरांचं पिस्तूल कसं. अरे अरे अरे, काय झालं? ए निहार, चल जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. बाहेरच्या बैलाला सोडू नको, बाहेरच्या बैलाला सोडू नको. फिरो फिरो फिरो, वाढव त्याला, वाढव त्याला. बाहेरचा बैल चढवल्यासारखाच झालाय. काय झालं आज त्याला कळत नाही. आपलं पिस्तूल मात्र जातोय बघा कसं टाक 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 टाक. वीस चाळीस. हा निर्वाळकरांचा बकासूर येतो पळायला. मुळशीच्या बकासूरनं मोहीलचा मोहील शेट केला. आता बघूया हा निर्वाळकरांचा बकासूर या ठिकाणी पळताना पराग जोगळेचा पराग शेट करतो का? जोडी आली मैदानात. ड्रायव्हर असणार आहे रोहित घाणेकर. ए बकासूर, जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे बकासूरला आत घे, बकासूरला आत घे. वाढव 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 वाढव. आला मानकी आणि बकासूर. अरे अरे, काय झालं? वाकडा तिकडे कुठे जाते? अरे तो झाला कावरा आणि बावरा. आला सोळा चोवीस. ओ सोन्या, तलावलीच्या मैदानात ज्या जोडीला सुंदर जोडी किताब मिळाला होता ती जोडी आता बाद होते. आवरा त्यांना आवरा, रॅलिंग तोडू नका. जोडी नंबर वीस विकास जाधव धांगडवणे. हा जाऊ दे, गेले की तिकडे सेवन थांबवतील.
आई, गेला गेला.
वीस नंबर जोडीच्या पुढे वीस नंबर.
का गो
चला फिरवा लवकर बैल. साहेबराव जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. साहेबराव पळतोय या ठिकाणी आणि ही जोडी बाहेर जाता जाता वटले. घे फिरव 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 फिरव, वाढव आता वाढव, बाहेरच्या बाजूला वाढव. आला आला आला, जबरदस्त गती लागले, जबरदस्त गती लागले. अतिशय सुंदर. सोळा सेकंद पंच्याऐंशी पॉईंट. हो जाऊ दे जोरात. काय झाला दिवाण असा दिवाण्यासारखा काय करतोय? वाढव वाढव वाढव. प्रत्येक मैदानावर हौशे गौशे आणि नवशे असतात, त्यातला हा हौशे दिसतोय. हा झाला झेंडा आडवा केला जोडी बा. जोगेंद्रकरांचा जोकर आणि करंट आलाय. हा सुट्टी वाजली, जोडी सुटली. घड्याळ दोन्ही बाजून दिसते, टेन्शन घेऊ नका, आम्हाला इकडून स्पष्ट दिसते. जाऊ दे जोडी, जाऊ दे जोरात, जाऊ दे. गेला डायरेक्ट बाहेरच गेला. रिवर्स गिअर अडकला बघा बाहेरच्या बैलाचा. थांबव त्याला, थांबव आता. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे आत घे, घे बच्च्याला आत घे, बच्च्याला आत घे. अरे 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 गेला बच्चा गेला सगळ्या बाप्यांना उडवीत.
काय स्पीड होता यार.
चिपळूण तालुक्यातल्या गोंधळी गावातनं आलेली जोडी आहे. चल जाऊ दे जोरात. चुकीची ताप पडली आतल्या बैलावर, चुकीची ताप पडली. जाऊ दे जोरात. बाहेरचा वासरू बघा काय वेगान जाते. घे बाहेरच्या आत घे, बाहेरच्या आत घे. गेला. एकदा सुरुवातीला सरबरीत झाला की तो गेला. वासराचा जीव केवढा आणि थाप टाकणारा गडी केवढा बघा. काय करेल तो बैल. सागर आतिस्कर जोडी तयार ठेवा. भैरी चंडिका प्रसन्न सागर आतिस्कर एकोणतीस नंबर जोडी पुढे घ्या. हा जाऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात. काय झालं आज मलिंगा जोडी का पळवीत नाही? आला आला तळवेकरांचा भाग आला. फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, वाढव, वाढव, वाढव. अरे वा शाबास शाबास. निदान जोडी बाद तरी केला नाही. सुंदर जोडी पळते, अतिशय सुंदर. वेळ सांगा आमच्या बाजून.
एकोणीस छत्तीस.
एकोणीस छत्तीस. ओके. कधीही कुठल्याही मैदानावर पहिला नंबर सोडला नाही. आज बघूया चिखलीच्या मैदानावर गरुडाच्या जोडीनं फौजदार काय करतो, कारण याच्या आधी गेल्या वर्षीपर्यंत त्याच्या जोडीला सोन्या असायचा, आज गरुडा आहे. डावीकडे आला फौजदार, उजवीकडे गरुड. जोडीचा ड्रायव्हर भाई देवगरकर. अरे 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 काय झालं भाई, असं काय करतोय भाई? पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. पुढे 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 गेला, शाप पुढे गेला, हातेन गेला तिकडे डायरेक्ट भडकांबा मार्गे डायरेक्ट ओढत.
बैलाच्या पायात नांगर जाऊन सुद्धा बैल बघा कसा पळतोय. पंधरा सहासष्ट रक्कम दिली जाणार आहे. काय झालंय संदेश्वरवाले, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बैल तावाचे, बैल तावाचे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे पुढे पुढे. दुर्दैवानं नांगरी पडतोय. उठ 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 आणि वाढव, घे बैलाला, घे बैलाला, आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 घड्याळाला आला. वेळ सांगा. वीस वीस सेकंद. फोन कुठे कसा चलेल काही सांगता येत नाही. आज पाऊस नाही त्यामुळे झाडा काय बुलबुटीत झालेत नाही. बिंदास वरनं हात दाखवतायत. हा झाड गदगदावा कसला आहे तो माहित आहे काय? झाड हलवता हलवता वरनं आवळून चिंचा खाली पडतील. चला जोडी सोडा. ओ चॉकलेट. अरे अरे काय झालं अमोल दादा, बाहेरच्याच बैलाला का धरलंस? चुकीचं झालं. सोड जोडी सोड. आज त्याच्या मारी काय रे. अरे मगापासून बऱ्याच जोड्या वडजेकडे जात होत्या आणि हे वडदवाले चिखलीतलं हलायचाच नाही म्हणताय. यांना चिखल वाटते, गोल लागते. काय रे बा, ए, हा कर, काय करतोस तो कर. मालका तुझ्या हातात दिला नाही सगळा. हे पुढे नाही जायचं आहे मालक, वळा गे. नांगरी ठेवला पाहिजे नांगराशी, तुम्ही नाही जायचं पुढे. काय करतो तो त्याचं त्याला करू दे. काय होईल, जास्तीत जास्त पाच मिनिटं घे घे घे. सावकाश बा, बैलाला खांदा लाव, खांदा उचलतो का रे? जमनी खांद्यावर घे. शाबास, जाऊ दे. हा कुठला आलाय? हा ड्रायव्हर पण तावाचा आहे. कधी डाव्याला ठोकतोय, कधी उजव्याला ठोकतोय. शाबास, जाऊ दे. बाहेर नको जाऊ, बाहेर नको जाऊ. वडतकरांची लास्ट आहे, बाहेर जाऊ नको. हा काय पण कर, जीवाचा नाव शिवा दे. ऐंशी तिथे पंच्याऐंशी, जाऊ दे पुढे. कोण येणार नाही तुला, काय बोलणार नाही. पाच मिनिटं घे, दहा मिनिटं घे, पण मैदानचा पुरा कर. वाट लावला जोडी बाप. हा बाद झाले होते, कसे बैल आता पळायला लागले. काय रे कराल, नामांकित जोडी होती एडगत ना आलेली.
अरे ये ये
असू दे, चला. पण गुरुवांच्या नावावर जोडी पळते. हा शाबास, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. पाठ लावला जोडी.
शेपटी धरून पळाला तो.
हा ठीक आहे, द्या त्याला पाचशे,
ज्यातील जर शेपटी आली तर रत्न ट्रेन पाचशे रुपये.
कारण बैलाला शेपटीच नाही आहे. हा पाचशे गेले, पण बैल बघा कसा पळतोय. कोणाची जोडी आहे? निगुंड्याच्या गुरुवांची जोडी आहे. मग निखिल गमरे चिखलीकरांचा बुलडोजर काय आज काय तो बुलडोजर, त्याचा बावडा काढून ठेवलेला आहे. आला आला आला, एक शिंग पण वाकडा झाला आहे. जाम मस्ती करतो वाटतं. वेळ सांगा. जाऊ दे जरा. सुंदर आणि सम्राटची जोडी आहे. बघा कसले वासरे पळतायत, जबरदस्त वेगाचे वासरे फिरायला पाहिजेत. हे अरे अरे अरे, ड्रायव्हरला इंडियासारखी आपटली. काय वेग होता बैलांचा, वाऱ्याच्या वेगानं जोडी गेली होती, पण दुर्दैव बैल कंट्रोल झाली नाही. गळ्यात गळा घालून पडतायत पण ऐकत नाहीत. सुंदर सुट्टी झाली. सर्व जाऊ दे, सर्व जाऊ दे, जाऊ दे पुढे पुढे जाऊ दे. आणि आता घे बैलाला आडवी, बैलाला आडवी. आला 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 आला, गेलो आणि गौऱ्या आला. अतिशय जबरदस्त जोडी पळतोय बघा. नाथ खुळा गणपती पळा.
सोळा सोळा एक एकवीस
सोळा एकवीस. सुंदर जोडी पळवली भाई देवगडकर, तुमचं कौतुक आहे. शेवटपर्यंत गुलाल राहिला तर बंटे दादा चव्हाण तुम्हाला नक्की वाजले. जोडी सुटली, जाऊ दे जरा, जाऊ दे. तो वासरू बाहेर का जातो, बाहेर का जातो? बघा कसं वासरू पळतो. अतिशय जबरदस्त. घे वासराला आत घे, वासराला आत घे. अरे वासराला घे. ड्रायव्हर काय करतोय? नाही झेपत. वाढव वाढव वाढव.
अरे वा, अरे वा गड्या.
एवढ्या जोरात वाढव वाढव वाढव. पिंट्या तालावर आहे, पण सरपंच तोडा मिळून पडला. वेळ सांगा.
सोळा एक्केचाळीस.
सोळा एकेचाळीस. महिला मंडळ बाबा पिंट्या थांब तिथं.
काय स्पीड आहे यार.
पुढे उभे असलेल्या मावश्यानो, तुम्हाला इथे पेंडे आणि सुदाम सांगायला येणार नाही मावशे खाली बस म्हणून. बैल पूर्ण कधी पण येतील, लक्ष ठेवा. जोडी आली बघा, निगुंड्याच्या भातड्यांची जोडी आली. मैदान आता काटेकी टक्कर चालू झाली आहे. शेवटच्या गडी येऊन थांबलाय सोळा एकोणऐंशी. मधुकर शेठ सावर्डेकर सातव्या नंबरवर येऊन थांबले. कळंबेवाले सावर्डेकर गॅसवर आहे. एक नंबर बारा सेकंदाला आणि सातवा नंबर सोळा एकोणऐंशी ला. जोडी
चला.
गेले निगुंडळवाले तिकडे डायरेक्ट चिखली मार्गे जाणार. जोडी सुटली. निहार धावडे बघूया काय करतोय. गती वाढायला पाहिजे, काटेकी टक्कर आहे. बारा सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा असेल तर वाढव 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 जोरात. आला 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 आला, रामपूरकरांचा साज आला. अतिशय सुंदर जोडी पळतोय. सोळा वीस, सोळा सेकंद वीस पॉइंट वाला आताला सोळा एकोणऐंशी वाला बाहेर जाणार. आता ही लढत सेकंदाची नाही तर मिनी सेकंदाची झाली. पेव्यातली जोडी पळायला सुरुवात झाली. सुंदर जोडी पळते बघा संजय आणि काळू. झेंड्याकडे नको जा, ड्रायव्हर हुशार आहे, खरोखर हुशार ड्रायव्हर आहे, कौतुक करायला पाहिजे त्याचं. पहिल्यांदा जोडी पळा, अरे अरे अरे, पण झेंडा लागला. बैलाला गती पण चांगली होती. दादा एक झेंडा वटवला असतास तर पेवेकरांचं नाव कुठेतरी यादीत आला असता. हो, जाधव मुंडरकरांच्या नावावर वासरं पळणार आहे. बघूया काय करताय. हा, जाऊ दे जोरात. शाबास शाबास शाबास, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. गेला मुश्किल वासरू गेला, नांगरी पडला खाली. आता एक बेड्याच्या पलीकडे, एक बेड्याच्या अलीकडे आणि नांगरी झाला मधीच गुरपाटून.
त्याला उचलून टाका इकडं.
वासराला उचलून टाकतात बघा, पब्लिक पण जाम खुश. आता असेच खांद्यावर बसायने त्यांना वाड्यात नेऊन मांडा. जाऊ दे जाऊ दे, एकच वेळ बाहेर गेलाय, जोडी बाद नाही, जाऊ दे जरा. यांना सगळा माप आहे, यजमाने जाऊ दे तिकडले सोड. जाऊन जाऊन कुठे जाणार आहेत? जेमतेम जेमतेम गेले ते कुठे जातील? आलो आलो. वासरा चांगली तावाची आहे, नांगरी पण चिवट आहे. बघा कसा धावतोय. वा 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 वा, टाळ्या होत्या, टाळ्या होत्या वासरांसाठी. हा झेंडा पण पाडायला हवा. जोडी बाप. यानंतर अतिशय जबरदस्त वेगात जोडी गेली, पण झेंडा चुकला नाही जोडीदार.
आला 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 रे.
बघा तिकडे किती जणांचा गोंडा झाला. जोडीदार. यानंतर जोडी नंबर पन्नास. तरी जोडी सुटली. मार्गता मानेकरांचा साज आहे. रोहित घाणेकर जोडी पळवतोय. अतिशय सुंदर गती आहे. हे बाहेरच्या बैलाला आधी आला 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 आला, येऊ दे जोरात. जबरदस्त जोडी येतोय बघा. डावा कोपरा, डावा कोपरा हलवणार. सतरा. त्या घड्याळाचं टायमिंग सांगा.
सतरा पंचवीस.
सतरा पंचवीस. ओके. लागली जोडी सुटली, जबरदस्त वेगात जोडी सुटली, पण ती जाणार मला वाटतं तिकडे डायरेक्ट मांडवकरवाडी माया गेला सोडून. हुशार ड्रायव्हर आहे. जा कुठे जात आहे तिकडे गेले तिकडे चिखली पीएससीच्या तिकडनं तिकडनं कारोल फाट्याकडनं जाऊ दे पुढे, पंपात जाऊन डिझेल भरून येऊ दे.
रॅलिंग घेऊन गेले.
अरे पोचलो कुठं बघतो साधा.
बैला फिरायला पाहिजे, बैला फिरायला पाहिजे, फिरो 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 फिरो. आतला बैल ताट होतोय बघा, ताट होतोय, पण उपसरपंच त्याच्या दृष्टीने पाहत आहे. जबरदस्त, पण दुर्दैवानं जोड मात्र झेंड्यात जातोय. जोड बघूया, गागरात आलेली जोडी आहे, सुंदर वेगात सुटले. शेवटचा झेंडा सांभाळ बाबा, घे बाहेरच्या बैलाला लागले, बाहेरच्या बैलाला लागले, बाहेरच्या बैलाला लागले. वाढो वाढो वाढो, गती वाढो, गती वाढो. आला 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 आला. गागरकर आले, यांचा सुद्धा गाडी खर्च वसूल आहे. जोडी बाद नाही झाले. रोहित घाणेकरच्या हातात जोडी दिली. जबरदस्त वेगाचा बैला रोहित, रोहित घे बैलाला लागले. वाढो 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 वाढो. आला आला आला, जादू आला, जादू आला. अतिशय सुंदर. तेरा त्र्याण्णव, तेरा त्र्याण्णव. थोडक्यासाठी थोडक्यासाठी बघा मंडळी, मी तुम्हाला म्हटलं नव्हतं या जादूमध्ये क्षमता जरासा परतानावर बैल थोडा सुटली बघा. बाले आणि सोन्या जबरदस्त गती लागली. अतिशय सुंदर, घे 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 घे. आला आला, अतिशय जबरदस्त, अप्रतिम गती लागली. वा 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 वा. वेळ सांगा. तेरा चौदा, तेरा चौदा, तेरा चौदा वाला काय झालं रेडीच? तिथे काय खेकडा होता का काय? भाई देवगडकर अभिनंदन. सुंदर गती लागले बघा, पण अजूनही आशिष सट्टाळ बारा सेकंदाने एक नंबरवर आहे. बारावाला जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे बाहेरच्या मध्ये लागले. आला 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 आला. अरे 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 अरे. गेले बरेच जणांचे गोंधे झाले. दुर्दैवानं गती लागली होती जबरदस्त, पण परतानावर बैल आवरलाच नाही. जबरदस्त वेग लागला, जबरदस्त वेग लागला. फिरो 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 फिरो. आला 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 आला. जबरदस्त, अतिशय सुंदर जोडी पळते. वेळ सांगा. पंधरा अडतीस, पंधरा अडतीस, पंधरा अडतीस वाला आतमध्ये आला. सोळा चोवीस वाला जोगळे बाहेर गेला. सुटली वाजली जोडी सुटली. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. बोरगाव उपसरपंच परत एकदा. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. परतानावर बैल आवरायला हवा. आला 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 आला. जबरदस्त वेगात जोडी सुटली. ड्रायव्हर पडला, गती कमी झाली. वेळ सांगा.
सतरा तीन.
सतरा तीन वाला नाही गेले. जोडी सुटली, जोडी गेली सुद्धा. फिरव फिरव फिरव. आला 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 येऊ दे जोरात.
सोळा
हा सोळा पासष्ट.
सोळा पासष्ट.
गेला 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 डायरेक्ट आर पार. बघा तिकडे पला पोल. कार्यकर्ते रॅलिंग रॅलिंग बघा, रॅलिंग बघा, पटापट पटापट. मैदान आता अंतिम टप्प्यात आलंय. दहा जोड्या फक्त पळायच्या बाकी आहे. थोडेसे बांबू. त्यांची जोडी आहे बोरगावकरांची. सुटली वाजली जोडी सुटली. आकाश दुधाम जोडी पळवतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर जोडी पळतोय. पिलो पिलो पिलो. आला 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 कॉकटेल आला. अतिशय जबरदस्त जोडी पळतोय बघा. वा. वेळ सांगा.
चौदा तीन.
चौदा झिरो तीन. आला आला आकाश दुधाम आला. चौदा वाला आतमध्ये आला आणि मगापासून गॅसवर असलेला सोळावाला बाहेर गेला. ए आवडत्याना आवडत्याना गेले गेले दे सोडून जाऊ दे तिकडनं. आणि अशा प्रकारे या ठिकाणी सुंदर असे हे मैदान संपन्न होत आहे. अतिशय देखणं मैदान, नियोजनबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झाले. तब्बल पंच्याऐंशी जोड्या या मैदानावर पळाल्या आणि या पंच्याऐंशी जोड्यांपैकी सात जोड्या या मैदानाच्या गुलालाच्या मानकरी झाल्या. भव्य दिव्य गावठी गटाच्या नांगरणी स्पर्धेचा या मैदानावरचा एक नंबरचा मानकरी कालभैरव स्पोर्ट्स क्लब आशीदादा सत्ता झेंडू यांचा चेतूक पळाला डावीकडे, पिंट्यादादा शेलार वहाळकरांचा राजा पळाला उजवीकडे आणि जोडीचा ड्रायव्हर होता अमोल गुरव. बारा सेकंद चौसष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी या मैदानावरची एक नंबरची जोडी म्हणजे त्या जोडीच्या चालकांचे मालकांचे.